नमस्कार प्रेक्षकांनो, प्रेमाची गोष्टच्या आजच्या भागामध्ये आरती आता सागर आणि मुक्ताला म्हणत असते की मी माझं काम केलं आहे, मला जायचं आहे आता, पण जाण्याअगोदर खरंच मी तुमची पुन्हा एकदा माफी मागते. माझं खरंच खूप चुकलं आहे मुक्ता मॅम, पण काय करू, माझी मजबुरी होती, माझ्या आईला बरं करायचं होतं आणि पैशांसाठी मी हे सर्व केलं. पण मॅम, सर तुमच्यावर खरंच खूप प्रेम करतात, जगातील सर्वात चांगला माणूस आहे. कारण एखाद्या माणसाने बायकोविरोधात पुरावे जमा केल्यानंतर खरंच त्या बायकोला घरातून हकलवलं असतं, पण सागर सरांनी तर तुमच्यावर खूप मोठा विश्वास दाखवला आणि तुम्हाला निर्दोष सिद्ध केलं. माझं काम झाले, मी निघते. तितक्यात सागर म्हणतो की आरती, काळजी करू नकोस, तुझ्या आईचा सगळा खर्च यापुढे मी करणार. आणि मग मुक्तालाही खूप बरं वाटत असतं. पुढे आता इंद्रा स्वातीला भेटायला त्याच्या रूममध्ये येतात आणि म्हणतात की स्वाती बाया गं, माझ्याशी तरी बोल ना, त्या मुक्ताने सर्व केलं आहे मला माहीत आहे ना, जावईबापूंचं किती अपमान झाला सर्वांसमोर मला माहीत आहे, पण काय करू गं पोरी, माझं आईचं काळीज आहे, माझी काय चुकी आहे बरं, माझ्याशी तरी बोल ना. स्वाती म्हणते की आई हात जोडू का तुझ्या पुढे, जा बरं इथून, मला ना आता कोणाशीच बोलायचं नाही, एकतर माझ्या नवऱ्याला जेलमध्ये पाठवलं आणि आता काय बोलायला आली आहेस तू. आता मात्र इंद्रा रागानेच निघून जाते. इकडे इंद्रा सागरवर खूप चिडलेले असते आणि म्हणते की अरे मी आई आहे त्या स्वातीची, माझं आईचं काळीज आहे, काय म्हणत असेल माझा जीव, हे सगळं त्या मुक्ताने केले, मुक्ताचं कधीच भलं होणार नाही. सागर म्हणतो की आई परत आलीस तू मुक्तावरती, काय चुकलंय का मुक्ताचं, आता पुरावा दाखवलाय ना, अजून काय बाकी आहे का? आता इंद्रा म्हणते की आधी माझ्या लकीवरती तिने आरोप केले आणि आता माझ्या जावयाच्या मागे लागली, माझ्या स्वातीला तिने आता टार्गेट केलं आहे, बरं चाललं आहे ना तिचं, चांगली भोगणार आहे ती. आणि मग आता आप इकडे बापूही खूप चिडलेले असतात, ते म्हणतात की इंद्रा अगं बस कर, काय बोलते, तुझी सून आहे हे विसरलीस का? जर मुक्ताच्या जागेवर कोमल किंवा स्वाती असती तर तू असं बोलली असतेस का त्यांना? काय चुकलं गं तिचं? आपलं जावई बापू किती नालायक आहे हे माहिती नाही पडलं का तुला अजून? तरी इंद्रा म्हणते की बस करा तुम्ही आता हे सगळं. सागर म्हणतो की हे बघ आई, जशी तुझी मुलगी आहे ना स्वाती, तशी माझी बहीणही आहे आणि त्या नालायक माणसाबरोबर संसार करण्यापेक्षा ती एकटी राहिली ना तर एकदम उत्तम होईल. बापू म्हणतात की खरंच नाही तर काय, अरे इतका नालायक माणूस आहे तो, आपल्या सुनेवरती वाईट नजर ठेवली, सुनेने त्याला किती मदत केली माहिती आहे पैशांची, तरी तिच्यावर वाईट नजर ठेवून त्याने असे काही डाव खेळलेत, त्याला कधीच माफ नाही करायचं. तर सागरला आता बरोबर बापू पाठिंबा देत आहे. तर दुसरीकडे आता मिहिका मुक्ताला म्हणते की मला ना खरंच किळस येते त्या माणसाची, ताई तू इतका कशाला सहन केलंस गं, जेव्हा तुझ्या अंगाला हात लावला तेव्हा त्याच्या दोन कानाखाली देऊन त्याला फरफटत न्यायचं होतंस ना पोलीस स्टेशनमध्ये. त्या दोघांच्या गप्पा चालू असताना सईमध्येच येते आणि म्हणते की आई अगं आपण कधी जायचं बाबांच्या घरी, इथे किती दिवस राहणार आहोत आपण, सांग ना मम्मा कधी जायचं आपण तिकडे. आता मुक्ताला खूप काळजी वाटत असते की आता हिला हा म्हणू की नाही म्हणू. तितक्यातच सागर येतो आणि म्हणतो की साई सई मी आलोय तुम्हाला घ्यायला, हे बघ आत्ताच जायचं आहे आपल्याला घरी. आता मिहिकाला माहीत असतं की सागर मुक्ताशी बोलायला आलाय म्हणून ती सईला गार्डनमध्ये बाहेर घेऊन जाते. इकडे सागर आणि मुक्ता बोलत असतात. सागर म्हणतो की मुक्ता झाले आता तू निर्दोष सिद्ध झाली आहेस, आता तू घरी यायचंस. तर मुक्ता म्हणते की नाही मी नाही येणार. मग सागर म्हणतो की का पण, आता तुला मी निर्दोष सिद्ध केले ना, मग आता कोणाचाही राग नाही आहे. तरी मुक्ता म्हणते की नाही, मला माहीत आहे स्वातीताईंना आणि आईंना माझा खूप राग आला आहे, परत त्यांचा त्या माझ्यावर राग काढणार, घरातलं वातावरण बिघडेल, भांडणं होतील, ते मला नको आहे सागर, मला यायचंच नाही आहे. तितक्यातच स्वाती आणि इंद्रा यांचं बोलणं ऐकून म्हणतात की स्वाती स्वाती लगेचच मुक्ताला म्हणते की तुला असं वाटत असेल ना की मी तुमची माफी मागावी आणि मग तू घरी येणार, तर मग मी तुझी माफी मागायलाच आले. खरंच माझा नवरा खूप चुकीचा वागला मुक्ता तुझ्याबरोबर, मी त्याला कधीच माफ नाही करणार. मी तुला घ्यायला आली, चल घरी, स तू आपलं घर तुझी वाट पाहते. तितक्यातच माधवी येतात आणि म्हणतात की अहो पण तुम्हाला चालणार आहे का माझे मुक्ता तिकडे आलेलं? मग आता इंद्रा म्हणते की अहो मला माफ करा, मला माहीत आहे माझ्या जावईबापांची चुकी आहे, माझ्या मुलीला याच्यात काही दोष देऊ नका तुम्ही. खरंच मलाही वाटते की मुक्ताने आमच्या घरी यावं, खरंच तिला पाठवा ना हो. खूप रिक्वेस्ट केल्यावर स्वाती इकडे रडायचं नाटक करून म्हणत असते की मुक्ता अगं मी खरोखर तुला माफी माफ केले आणि माझ्या मनात कुठलाही राग नाही आहे, चल ना गं घरी. आणि मग आता तिला ते आठवतं की जेव्हा स्वाती रूममध्ये रडत बसलेली असते तेव्हा तिला कार्तिकने फोन करून सांगितलेलं असतं की स्वाती तू घरात असं वातावरण तयार कर आणि घरात नॉर्मल वाग, जसं काही तुला असं वाटेल की खरंच तुझाच नवरा चुकीचा आहे, आपण त्या सगळ्यांना रस्त्यावर आणू लवकरच आणि याचा बदला घेण्यासाठी तुला आता हा प्लॅन करावा लागणार आहे. मी सांगतोय तसंच वाग स्वाती, घरच्यांशी नॉर्मल वाग आणि त्या मुक्ताला तू जाऊन माफी मागून घरामध्ये आण. एकदा का ती घरात आली की आपण बरोबर डाव साधूया. म्हणजे आता स्वातीच्या मनामध्ये असं कपट आहे, कार्तिकने तिचे कान भरलेले असतात म्हणून ती मुक्ताची माफी मागायला आलेली असते. तर आता पुढे फायनली मुक्ता आता सागर कोळीच्या घरामध्ये आलेली आहे. त्यानंतर तिथे आता गेम खेळत असतात सर्वजण. सागरला आता मुक्ताच्या चॉईसबद्दल विचारलं जातं तर सागर सर्व उत्तरं चुकीचेच सांगतो. मग आता सर्वजण म्हणतात की काय दादा तू हे काही उत्तर बरोबर नाही सांगितलंस. त्यानंतर आता मुक्ताची बारी असते, पण मुक्ताला मात्र खूप मजा येत असते सागरचे उत्तर ऐकून. त्यानंतर मुक्ताची बारी येते तर पुढील भागामध्ये आता मुक्ता सागरबद्दल म्हणत असते की मला तर सागरबद्दल फक्त एवढंच म्हणायचं सर्वांसमोर आणि माफीसुद्धा मागायची आहे, तितकेच आभारसुद्धा मानायचे, कारण आज एवढे संकट आले माझ्यावरती मात्र सागरने माझी साथ कधीच सोडली नाही, नेहमी ते मला आधार देत आले. खरंच मी सागर मनापासून मी तुम्हाला खरंच धन्यवाद म्हणत आहे. मात्र सागर आणि मुक्ताचं प्रेम पाहून इकडे स्वातीला खूप जळण झालेली आहे. स्वाती आता नवनवीनच चाल खेळणार आहे मुक्ताबरोबर. कार्तिकचा बदला कसा घ्यायचा हा तो विचार करत बसलेले असते. इकडे इंद्रालाही मात्र अजूनही मुक्तावरचा राग काही कमी झालेला नाहीये, त्यांनाही खूप जळण झालेली असते सागर मुक्ताला एकत्र पाहून. तर प्रेक्षक पुढे काय होणार हे पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया उद्या नवीन एपिसोडमध्ये. धन्यवाद.